हिवाळा आला की आपल्या घरातल्या मोठ्या माणसांचं एकच वाक्य, आवळा खा, आयुष्यभर आजार जवळ येत नाहीत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक सुपर हेल्दी, चवदार आणि साठवून ठेवण्यासाठी अशी सोपी आवळ्याची रेसिपी. आंबट गोड चव आणि भरपूर पोषण देणारी रेसिपी. चला तर मग खूप वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले. त्यानंतर आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. आज आपण ही जी आवळ्याची रेसिपी करणार आहोत त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आवळा एकदम छान असा बारीक किसून घेतलेला आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीचे सगळे आवळे किसून घेणार आहोत आणि यातल्या बिया अशा बाजूला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आवळे चांगले किसून झालेले आहेत. अर्धा किलो आवळे आहेत, त्यासाठी आपल्याला साधारण 400 ग्रॅम इतका गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा गूळ पावडर वापरली तरीही चालेल. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण जो किसलेला आवळा आहे तो सगळा घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेऊया आणि आवळा आणि गूळ आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. गूळ घेताना बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन एकत्र होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसची आच सुरुवातीला बारीकच ठेवायची आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून सुद्धा घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने या गुळाच्या पाण्यामध्येच आवळासुद्धा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हा आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचनक्रिया सुधारतं, त्वचा केस चमकदार ठेवतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मध्ये मध्ये झाकण ठेवूनसुद्धा आपण आवळा आणि गूळ छान असं एकत्र करून घेतलेलं आहे, चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण हे जे चांगलं असं एकत्र झालेलं आहे आणि थोडंसं असं घट्टसर वाटतंय, तर हे मिश्रण जेव्हा असं सुरुवातीला पातळ होतं, गूळ विरघळला जातो, त्यामुळे हे मिश्रण थोडं घट्टसर झालं की यामध्ये आपण 4 ते 5 लवंगा, 3 काळी मिरी, 2 वेलची आणि 1 दालचिनीचा तुकडा याची पावडर करून यामध्ये घातली तरीही चालेल. मी असे अख्खेच घातलेले आहेत. तर हे सगळं एकत्र करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि हे शिजवून घ्यायचं आहे. अजूनही मिश्रण थोडंसं पातळ आहे. आता यामध्ये आपण अजून 5 ते 10 मिनिट गॅस चालू ठेवूया आणि हे सगळं छान असं एकत्र शिजवून घेऊया.
हे सगळं आता पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे, गॅस वाढवायचं नाही, नाहीतर मिश्रण करपलं तर याची चव बदलू शकते. हे चांगलं शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा सुंठपूड तर नक्कीच घालून घ्यायची आहे. सध्या थंडीचे दिवस आहे त्यामुळे सुंठपूड नक्की घाला. तर हे बघा, मिश्रण चांगलं कोरडं होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये सुंठपूड घालून घ्यायची आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी एकूण 20 ते 25 मिनिटे लागतात. आपण सर्व ही प्रोसेस मंद आचेवरती करतो, त्यामुळे एवढा वेळ लागतो आणि व्यवस्थित आवळासुद्धा शिजला जातो. आवळा शिजून गूळ विरघळून ते कोरडं होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे आपण केलेलं छुंदा आहे तो बरेच दिवस टिकून राहतो, लवकर खराब होत नाही. पाण्याचा जो अंश आहे तो पूर्णपणे निघून गेलेला असतो. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे हे सगळं झालेलं आहे. गॅस बंद केला आणि मग 1 चमचा सुंठपूड घालून घ्यायची आहे. सगळं एकत्र करायचं आहे आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही यामध्ये मधसुद्धा एकत्र करू शकता. मध घातल्यामुळे अजून याची चवसुद्धा वाढेल आणि याचे आरोग्यदायी फायदेसुद्धा वाढतील. तर हे बघा, अशा पद्धतीने छान असं आपलं हे मिश्रण कोरडं झालेलं आहे आणि आता हे आपण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. इतर कोणत्याही प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये हे भरायचं नाही आहे. आता हे जे आपण केलेलं आवळ्याचं रेसिपी आहे ती डायबेटीस कंट्रोलसाठी सुद्धा खूप चांगली आहे. यामध्ये गुळाचं प्रमाण जर कमी ठेवलं तर डायबेटीसचे लोकसुद्धा खाऊ शकतात. शरीराला नैसर्गिक डिटॉक्स करतं. इतके सारे फायदे हे एका छोट्याशा फळामध्ये आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण कोरडं झालेलं आहे. आता आपण हे काचेच्या स्वच्छ केलेल्या बरणीमध्ये भरून ठेवूया आणि ही बरणीसुद्धा आपल्याला एका कोरड्या जागी ठेवायची आहे. दररोज सकाळी काही न खाता 1 चमचा आपल्याला आवळ्याचं हे मिश्रण खायचं आहे. त्यानंतर अर्धा तास काही खायचं नाहीये. हे आवळ्याचे फायदे तर सगळ्यांना माहिती आहे. पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सर्वांसाठी हे अगदी फायदेशीर आहे. खूप चांगली रेसिपी आहे आणि नक्की करून बघा. करायला खूप सोपी, सुटसुटीत आहे, वेळ खाऊ अजिबात नाही आहे आणि यामध्ये काही चुकणार नाही किंवा बिघडणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं 6 महिने आरामात टिकतं. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. फ्रीजच्या बाहेर तुम्ही आरामात स्टोअर करू शकता. फक्त दिलेल्या सूचनांचं व्यवस्थित पालन करून तुम्ही हे करा.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हिवाळ्यामध्ये आवळा नक्की खा, आपल्या शरीराला आयुष्यभर निरोगी ठेवा. चला तर मग अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.